शेतकरी पुत्र, लाडके भाऊ, लाडक्या बहिणींना अभिलाल दादा देवरेकडनं जय मल्हार. बळीराजाचा अंत पाहू नका, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्या दलालांना माघात पडेल. गेल्या सदोतीस दिवसापासून धुळे जिल्ह्यातील सुट्रेपाडा या गावामध्ये आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष कविताताई व अभिलाल दादा देवरे सहपरिवार, दहा वर्षाचा मुलगा राजेश, भाग्यश्री, आई असरताई आणि पवित्राबाई सहकुटुंब सोळा दिवस अन्नत्याग उपोषण, आज अठरा दिवस धरणे आंदोलन, आनंदखेडा या गावात तीन दिवस धरणे आंदोलन. वयाच्या चौतीसाव्या वर्षी सदोतीस दिवस बलिदान देऊन माझ्या शेतकरी पुत्रांना शिक्षणासाठी, नोकरीसाठी हक्क मिळावा या मा मागणीसाठी बलिदान देत आहे. देवेंद्र फडणवीस, प्रभात लोढा, अजित पवार, एकनाथ शिंदे, तुमची लायकी नसताना तुम्हाला मुख्यमंत्री पदावर माझ्या बळीराजाने बसवलं, माझ्या लाडक्या भाऊ लाडक्या बहिणींनी बसवलं, हे विसरू नका. येणारा काळ तुमच्यासाठी मागात जाईल. माझा बळीराजाला शब्द दिला उतारा कोरा करू, माझ्या मजुरांना शब्द दिला रोजगाराची हमी देऊ, माझ्या प्रशिक्षणार्थ्यांना शब्द दिला परमानंद नोकरी देऊ, माझ्या लाडक्या बहिणींना शब्द दिला एकवीसशे रुपये खात्यात देऊ. हरामखोरांना तुमची अवकात नसताना तुम्हाला मुख्यमंत्री पदावर, तुम्हाला पंत प्रधानमंत्री पदावर या महाराष्ट्रातील या देशाच्या गोरगरीब जनतेने तुम्हाला सत्ता दिली. नालायक देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदींनी शब्द दिला धनगरांना, तुम्हाला आरक्षण देऊ, पंधरा लाख रुपये खात्यात देऊ, बावीसपर्यंत पक्के घर देऊ, पण हरामखोरांना तुम्ही आजपर्यंत कोणतंही वचन पूर्ण केलेलं नाही. म्हणून येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका आणि ग्रामपंचायत पासून तुमचा नैनाट केल्याशिवाय शांत बसणार नाही. अभिलाल दादा देवरे भारतीय राज्यघटनेच्या कलमाच्या आधारावर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन अकरा महिना अठरा दिवस रक्ताचं पाणी करून आम्हाला अमृत दिलेलं आहे, तसेच आमच्या महापुरुषांनी जेलमध्ये राहून अन्नत्याग उपोषण केले, त्यांचा आदर्श घेऊन आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक कविताताई व अभिलाल दादा देवरे सहपरिवार अन्नत्याग उपोषण आणि आंदोलन आज वयाच्या चौतीसाव्या वर्षी सदोतीस दिवस बलिदान दिलं.
हरामखोरांना तुम्हाला एकच प्रश्न विचारतो, भारतीय राज्यघटनेचे कलम तुम्हाला मान्य नाही तर भारतीय राज्यघटनेचे कलम क्रमांक चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एक्कावन्न ए जे, आंतरराष्ट्रीय उडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस, अनुच्छेद दोन, अनुच्छेद तेवीस, अनुच्छेद पंचवीस नुसार माझ्या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला न्याय द्या, माझ्या शेतकरी पुत्रांना न्याय द्या, शिक्षणामध्ये संधी द्या, नोकरीमध्ये संधी द्या, अरे प्रशिक्षणार्थ्यांना न्याय द्या. मी स्वतः प्रशिक्षण अकरा महिना तीनशे चौतीस दिवस काम केलेलं आहे. वर्ग शिक्षक म्हणून नोंद आहे कॅटलॉगवरती, तुमच्या बापाला नोकरी सुटणार नाही. माझ्यासोबत महाराष्ट्रातून गोरगरिबांच्या मुलं एक लाख पंच्याहत्तर हजार आहेत. अडीच कोटी धनगरांना आर-, आरक्षण द्या. तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करा. हरामखोरांना तुमचे लायकी नसताना धनगरांनी तुम्हाला मतं दिले, माझ्या लाडके भाऊ लाडक्या बहिणींनी तुम्हाला मतं दिले, माझ्या शेतकऱ्यांनी मतं दिले, कारण तुम्ही शब्द दिला होता तो पाळा. तुमची लायकी नसताना तुम्हाला सत्तेवर बसवलं, आमची लायकी असताना तुम्ही का देऊ शकत नाही हा प्रश्न विचारण्यासाठी सुट्रेपाडा आनंदखेडा पुण्यनगरीमध्ये अभिलाल दादा देवरे बलिदान देत आहे. येणारा काळ तुमच्यासाठी मागात जाईल. जिल्हा परिषद पंचायत समितीला तुमच्या दलालांना मागात जाईल. हा शब्द तुम्हाला जाहीर करतो आणि माझा अखंड आंदोलन चालूच राहील. जोपर्यंत माझ्या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. अरे शेतकऱ्यांना मरू द्या आणि मंत्र्यांचा बंगला चमकू द्या. हरामखोरांना तुमची लायकी नसताना तुम्हाला बंगल्यामध्ये राहण्याची आवश्यकता काय? माझ्या बळीराजा आज अतिवृष्टीच्या माध्यमातून मरत आहे, त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी नोकरीसाठी मरत आहे. राब राब कष्ट करून त्यांना जर न्याय मिळत नसेल तर तुम्हाला ज्या प्रकारे इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं आणि त्यांना सडोकी पडक केलं, त्याच प्रकारे तुम्हाला सुद्धा राजकारणामधून मला तडीपार करू, तुम्हाला सडोकी पडो करू. तुमची अवकातच नव्हती. तोडाफोडा राज्य करा देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार, तुमची अवकात तरी काय? अरे तुम्ही याच्या त्याच्या घरात ढुकण्या मारून लोकांचा पक्ष हिसकावून घेऊन गेले, लोकांना बर्बाद करण्याचा प्रयत्न केला, मशीनमध्ये घोटाळा केला. माझ्या शेतकरी राजाला, माझ्या मजुरांना, माझ्या लाडक्या बहिणींना आणि प्रशिक्षणार्थ्यांना, धनगरांना, आदिवासींना, ओबीसींना, मराठांना, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्वच आम्ही भाई भाई सर्वांना तुम्ही खोटे आश्वासन दिले आणि सत्ता काबीज केली.
तुमचा अंत आहे. येणारा काळ तुमच्यासाठी महागात पडणार आहे. हा जाहीर आव्हान करतो आणि तुम्हाला सांगतो, आज सुद्धा तुमच्याकडे संधी आहे. केंद्रात तुमच्याकडे सत्ता आहे, राज्यात तुमच्याकडे सत्ता आहे. तुम्ही आज जे देऊ शकतात माझ्या गोरगरीब जनतेला, माझ्या प्रशिक्षणार्थ्यांना कायम नोकरी द्या, माझ्या धनगरांना आरक्षण द्या. जोपर्यंत मिळत नाही, जोपर्यंत शेतकरी पुत्रांना मिळत नाही. अतिवृष्टीमुळे चारा खराब झालेला आहे. द शेतकऱ्यांचा उतारा कोरा करून माझ्या पशुधनांना गाय, म्हैस, बकरी, शेळी, मेंढी सगळ्यांना चारा पाणीची व्यवस्था करा आणि मजुरांना सुद्धा रो एका वर्षापर्यंत रोजगाराची हमी द्या, त्यांना अन्नधान्य द्या. अन्यथा येणारा काळ तुम्हाला माघात पडेल, एवढं जाहीर करतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय संविधान, जय भारत, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय भीम.